नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज India Post Payment Bank C S P online कशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता आणि या सी एस पीमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारच्या सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता याची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या सर्व ऑनलाईन संबंधित माहिती तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल. आम्ही या व्हिडिओमधून सर्व बे बेरोजगार तरुणांचे आणि अर्जदारांचे मनापासून स्वागत करतो, ज्यांना स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करायचा आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला तुमच्या स्वयंरोजगार सुरू करण्याची सुवर्ण संधी देत आहोत. म्हणजेच या लेखात India Post Payment Bank C S P ज्याच्यासाठी तुम्हाला हा लेख शे हा लेख किंवा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की India Post Payment Bank C S पीसाठी सेवा विनंती पाठवण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रक्रियेचे अनुकरण करावे लागेल, ज्यासाठी संपूर्ण स्टेप बाय स्टेप अर्ज प्रक्रिया आम्ही तुम्हाला या लेखात किंवा ह्या व्हिडिओमध्ये प्रदान करणार आहोत, जेणेकरून तुम्ही सर्वजण त्यासाठी अर्ज करू शकता आणि त्याचे फायदे मिळवू शकता. या इंडियन पोस्ट पेमेंटच्या सी एस पीच्या काही अटी आहे किंवा शर्ती आहेत, ते तुम्हाला तेवढंच माहीत असणं शे देखील गरजेचं आहे. तुम्ही सर्वजण India Post Payment Bank C S P उघडून स्वतःचा एक स्वयंरोजगार सुरू करू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की या सी एस पीच्या मदतीने तुम्ही तुमच्या ग्राहकांना सर्व प्रकारच्या ऑनलाईन सेवा देऊ शकता. ग्राहकांना रिचार्ज सुविधेपासून ते बिल भरण्यापर्यंत सर्व सुविधा तुम्ही या सी एस पीच्या सेंटर घेतल्यानंतर तुम्ही देऊ शकता. तुम्ही दरमहा पंचवीस हजार ते तीस हजार रुपयेपर्यंत सहज या सी एस पी सेंटरमधून कमवू शकता. नवीन बँक खाती उघडून ग्राहक कमिशन तुम्ही याच्यामार्फत मिळवू शकता. ग्राहकांना रोख रक्कम जमा करणे आणि पैशांचा व्यवहारामध्ये तुम्हाला कमिशन पद्धतीने रेव्हेन्यू या सी एस पी सेंटरमधून तुमचा जनरेट होईल. तुम्ही तुमच्या ग्राहकांना कर्ज देऊन किंवा इन्शुरन्स पॉलिसी विकून त्याच्यामार्फतही तुम्ही अर्निंग्स या सी एस पी सेंटरमधून करू शकता. आणि याच्यासाठी काहीतरी गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहेत. India Post Payment Bank C S P उघडण्यासाठी कोणत्या गोष्टी तुमच्याकडे आवश्यक आहेत तेही आपण पाहूया. तुमच्याकडे संगणक असणे खूप गरजेचे आहे. तुमच्याकडे एक छोटासा कम्प्युटर असणे खूप गरजेचे आहे. तुमच्याकडे प्रिंटर असणे खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे स्वतःची खोली किंवा भाड्याची खोली असणेही गरजेचे आहे. तुमच्याकडे इंटरनेटचं एक स्टेबल कनेक्शन असणं गरजेचं आहे. तुम्ही किमान दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे सगळ्या सगळ्याची मूलभूत ज्या संगणकाचं ज्ञान असतं किंवा एक सामान्य संगणकाचं ज्ञान तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे.
तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध असतील तर तुम्ही सहज सी एस पीचं जे इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं सी एस पी सेंटरची सेंटरचं तुम्ही सहज घेऊ शकता. India Post Payment Bank C S P अर्ज करण्यासाठी प्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर जावं लागेल. तर आपण इथं पाहूया आता अधिकृत मुख्य पृष्ठ कसं आहे. त्यामार्फत तुम्ही बघू शकता की सी एस पी सेंटरच्या माध कशा तुम्ही ॲप्लिकेशन सी एस पी सेंटरसाठी करायचे. चला तर चला तर पाहूया आता तुम्ही C S P center Indian Post Payment बँकचं जे आहे ते तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकता. हे बघा, मी आता डायरेक्ट आलो आहे सी एस पी सेंटरच्या ऑनलाईन वेबसाईटवर. बघा, मी आता डायरेक्ट आलेलो आहे सी एस पी सेंटरच्या म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या ऑफिशियल वेबसाईट याच्या होम पेजवर मी आहे. बघा, इथं तुम्ही वरती डेस्क बार असेल, याच्यावर मध्ये तुम्हाला पार्टनर विथ अस हा ऑप्शन दिसेल. जेव्हा तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या ऑफिशियल वेबसाईटच्या होम पेजवर येणार, त्यानंतर तुम्हाला इथं बघा पार्टनर विथ अस या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेचच पार्टनर विथ अस याची विंडोज उघडेल. त्यानंतर इथे बघा, या स्ट्रेंथ वगैरे पार्टनरशिपसाठी ज्या पण टर्म्स कंडिशन किंवा पॉलिसीज आहेत त्या तुम्ही व्यवस्थित वाचायच्या आहेत. त्यानंतर नंतर पार्टनरशिपसाठी प्लेबुक म्हणजे पार्टनरशिप कशा प्रकारे असेल किंवा याचं तुम्ही पार्टनरशिप कोणत्या पॉलिसीच्या माध्यमातून करणार आहोत याची सगळी माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्यायची. नंतर बघा, टॉप बॉटमला आल्यानंतर this facility is open for all interest industry and interested rural आणि urban areas. Interested partner can reach out with us by dropping a email at. बघा, हा जो ईमेल I D आहे याच्यावर तुम्हाला मेल लिहायचा आहे सोप्या भाषेत. मेल लिहून या ईमेल I डीवर तुम्हाला पाठवायचा आहे आणि पाठवल्यानंतर तिकडून तुम्हाला रिप्लाय येईल, जे की इंडियन पोस्ट पेमेंट बँकची C S P I D कशा प्रकारे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील. त्याच्यानंतर त्यांची मेल आल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते तुमचं डॉक्युमेंट मागतील. त्यानंतर डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमची C S P I D within the एक पंधरा ते एक महिन्यात तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. एवढी सोपी पद्धत आहे आणि एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकच्या सी एस पी सेंटरसाठी अप्लाय करू शकता. व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
और अगर तुम लोगों को ये वीडियो पसंद आई तो यार लाइक मार दो, और नहीं आई तब भी लाइक मार दो, क्योंकि फर्क नहीं पड़ता, सही बता रहा हूं, फर्क नहीं पड़ता, बस लाइक मार दो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक फेंक के मारो, ये कैमरा फेंक के मारो।